भारताचा प्राकृतिक भूगोल बघणार आहे. तर विद्यार्थी बघा, मी तुम्हाला या ठिकाणी क्वालिटी कंटेंट देत आहे. अशा प्रकारचं क्वालिटी कंटेंट तुम्हाला कुठं बघायला मिळणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या लेक्चरमध्ये तुम्हाला भारताचा प्राकृतिक भूगोल शिकवणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि हे बघा, तुम्हाला या ठिकाणी किती क्वालिटी कंटेंट मी दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण परीक्षेमध्ये येणार नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या PDFची लिंक विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कुठली अडचण आहे तुम्हाला कमेंटमध्ये माझ्या संपर्क साधा. तर आपण सुरू करूया या अभ्यासाच्या सुंदर प्रवासाला. तुम्ही आहे भारत सेनाच्या सोबत. हे बघा, लॅटिट्यूड अँड लॉंगिट्यूड म्हणजे हे जे असतात, लॉंगिट्यूड म्हणजे रेखावृत्त आहे, ठीक आहे, आणि लॅटिट्यूड म्हणजे अक्षवृत्त आहे. म्हणजे उभ्या रेषा जी आहेत या ठिकाणी, हे बघा, ह्या जी उभ्या रेषा आहेत रेखावृत्त आहेत आणि या आडव्या ज्या रेषा आहेत ह्या अक्षवृत्त आहेत. म्हणजे उभ्या रेषा म्हणजे रेखावृत्त, उभ्या रेखा ओढतो आपण, ठीक आहे, ट्रिक, उभ्या काय ओढतो रेखा, आडव्या काय ओढतो अक्षवृत्त, ठीक आहे. आता हे बघा, लॅटिट्यूड भारताचे स्थान आहे बघा, हे पहा आंतरराष्ट्रीय प्रमाण वेळ आहे या ठिकाणी, हे आंतरराष्ट्रीय प्रमाण वेळ आहे या ठिकाणी, ठीक आहे, इंटरनॅशनल डेटलाईन. हा हे जे आहे इक्वेटर, इक्वेटर म्हणजे हे जे सूर्याच्या लंबरूप किरणे या ठिकाणी पडतात, जे ध्रुव आहे पृथ्वीचं, इथे ध्रुव आहे विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे, विषुववृत्त आहे, विषुववृत्तावर सूर्याचे लंबरूप किरणे पडतात आणि या ठिकाणी सर्वात जास्त तापमान असते, म्हणून ही जी रेष आहे ही रेष तुम्हाला एक रेड कलरमध्ये दिलेली आहे, ठीक आहे. आणि भारताचे स्थान हे बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला उत्तर पूर्व भागामध्ये बघा, तुम्ही उत्तर पूर्व भागामागे तुम्हाला पृथ्वीचे स्थान दिसणार असणार. हे बघा, हे बघा, आता आपण जाऊया बघा उत्तर पूर्व गोलार्धामध्ये आपल्या भारताचे स्थान आहे. हे बघा, उत्तर पूर्व गोलार्धामध्ये आपल्या भारताचे स्थान आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे बघू शकता. हा जो गोल आहे, हा जो ग्लोबी आहे, या गोलमध्ये उत्तर पूर्व गोलार्धामध्ये भारताचे स्थान आहे, ते बघू शकता या ठिकाणी. हे बघा, चायना आहे, भारत आहे, ठीक आहे, आणि युरोपसुद्धा आपल्याला इकडे उत्तर दक्षिण गोलार्धामध्ये अमेरिका बघायला मिळतो, युरोप बघायला मिळतो. तर क्षेत्रफळानुसार तुम्हाला सांगतो, हे बघा आता क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा आहे सर्वात मोठा आहे उत्तर अमेरिका, नंतर दक्षिण अमेरिका. ठीक आहे. त्याच्यानंतर मग क्षेत्रफळाने येतो 3 नंबरला कॅनडा. ठीक आहे. कॅनडानंतर येतो रशिया. ठीक आहे. नंतर येतो चायना. 1 2 3 4 चायना. ठीक आहे. चायनानंतर मग येतो ऑस्ट्रेलिया, 3 4 5 6 आणि नंतर इंडिया येतो. ठीक आहे. तर या ठिकाणी हा भारताचा एक पृथ्वीचा गोलार्ध आपल्याला दिलेला आहे. आपण पुढे बघूया भारताचे स्थान. हे बघा, भारताचे स्थान इंदिरा कोल. हे बघा, याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही, एक स्क्रीनशॉट काढून घ्या. भारताचे स्थान हे बघा, भारताच्या उत्तर भागामध्ये इंदिरा कोल, वरती वरती बघा इंदिरा कोल दिलेला आहे, सर्वात उत्तरेकडील टोक. ठीक आहे. आणि सर्वात दक्षिणेकडील बघा कन्याकुमारी दिलेला आहे. या ठिकाणी डावीकडे लक्षद्वीप दिलेला आहे. दक्षिण पश्चिम भागामध्ये लक्षद्वीप दिलेला आहे, काही बेटं दिलेलं आहे. या ठिकाणी बंगाल उपसागर दिलेला आहे. ठीक आहे. मी थोडं झूम कमी करतो जेणेकरून तुम्हाला दिसेल. ठीक आहे. नंतर अंदमान निकोबारचं काही बेट आहे. नंतर बघा किबितो, हे जे किबितो आहे ना विद्यार्थी मित्रांनो, हे भारताला सर्वात पूर्वेकडील टोक आहे. हे जे किबितो आहे हे भारताला सर्वात पूर्वेकडील टोक आहे. आणि हे जे आहे गुमारमोट, हे जे गुमारमोट आहे हे भारताला सर्वात पश्चिमेकडील टोक आहे. ठीक आहे. गुमारमोट हे भारतात सर्वात पश्चिमेकडील टोक आहे. आणि हे बघा पूर्व पश्चिम रुंदी, पूर्व पश्चिम रुंदी दिलेली आहे भारताची. ठीक आहे. किती आहे भारताची पूर्व पश्चिम रुंदी? 2933, म्हणजे 2933 असं, 2933 लक्षात ठेवा तुम्ही. ठीक आहे, 2933. आणि कर्कवृत्त बघा असं गेलेला आहे, याचा आडवा कर्कवृत्त आडवा गेलेला आहे, पश्चिम पूर्व गेलेला आहे कर्कवृत्त भारताच्या. ठीक आहे. 23.30 गेलेला आहे. आणि रुंदी किती आहे? 2933. ठीक आहे. भौगोलिक केंद्र आहे बघा, अरबी समुद्र दिलेला आहे, बंगालचा उपसागर दिलेला आहे. या ठिकाणी बघा तुम्ही जे पूर्व रेखांश 0.30, पूर्व रेखांश 82.30 आहे. म्हणजे हे बघा, ही जी आडवी लाईन दिसत आहे, म्हणजे ही जी रेखावृत्त दिसत आहे तुम्हाला वरून खाली गेलेली रेष 4, म्हणजे जो भारतात भाग केलेला आहे पूर्व आणि पश्चिम 30 दिलेला आहे. ठीक आहे. खाली हिंदी सागर दिलेला आहे. आता हे बघा, पहिले प्रकरण पहिले भारत स्थान व प्राकृतिक रचना. भारताचे स्थान हे बघा, अनिरपेक्ष स्थान हे बघा. आता कोणत्या देशाचे प्रत्यक्ष स्थान अक्षवृत्त व रेखांश संदर्भात, अक्षांशाच्या संदर्भात प्रश्न येतात, हे लक्षात ठेवा तुम्ही. 8.4 ते 34.6 अक्षवृत्त. कर्कवृत्त हे भारताच्या मध्यातून गेलेले आहे. 23.5 अक्षवृत्त हे 23 23 1 2, 23.5 अक्षवृत्त 23 1.
1 छेद 1 2 हे दिलेलं आहे. ठीक आहे. अक्षवृत्त म्हणजे बघा जो <clears throat> पश्चिम पूर्व जो गेलेला आहे, भारतातून पश्चिम पूर्व जो गेलेला आहे असा तो अक्षवृत्त, कर्कवृत्त आहे तो. ठीक आहे. <clears throat> नंतर रेखावृत्त संदर्भात बघा, रेखावृत्त हे परीक्षेमध्ये विचारले जाते. ठीक आहे. हे जे आकडे आहे हे आकडे पाठ करून ठेवा, हे परीक्षेत विचारले जाते. 68.7 ते 97.25 रेखावृत्त, 82.30 पूर्व रेखावृत्त हे भारताच्या मध्यातून गेलेले आहे. 82.30 पूर्व रेखावृत्त हे भारताच्या मध्यातून गेलेलं आहे. भारताच्या मध्यातून किती गेलेलं आहे? 82.30 पूर्व रेखावृत्त, 82.30 पूर्व रेखावृत्त भारताच्या मध्यातून गेलेला आहे. तर 68.7 ते 97, 68.7 ते 97.25 पूर्व रेखावृत्त आहे आणि 82.30 पूर्व रेखावृत्त भारताच्या मध्यातून गेलेले आहे. किती? 82.30, 82.30 रेखावृत्त भारताचे स्थान, लोकेशन ऑफ इंडिया गोलार्धाच्या संदर्भात हे बघा. सॉरी, काळजी करू नका, जब भारत सेना है साथ तो डरेंगे क्या बात. दुश्मनों की लाइन, दोस्तों की स्माइल और भारत सेना की स्टाइल पर कभी संदेह मत करना दोस्तों. बघा कटिबंध संदर्भ,
भाऊ, त्या बाईच्या दुधाकडे दिलं ना काय मानकर बाई आणि अटून दिला का या फटकातून?
हां हा
या फटकातून दिला का त्याला सामान? अजून इकडून कोणा कोणा नेलं रे इकडून?
कटिबंधाच्या संदर्भात, कटिबंधात भारत उष्णकटिबंधात आहे.
इकडून कोणा कोणा नेलं सामान? लय जणांनी नेलं का? आणून दिलं मी अशी जातो मी.
कटिबंधात संबंधात भारत उष्णकटिबंधीय देश आहे. या ठिकाणी भारत आहे. तर हा जो विषुववृत्त मधली जी लाईन आहे ही विषुववृत्ताची लाईन आहे. ठीक आहे. आणि भारत जो देश आहे हा उष्णकटिबंधीय भागात गणला जातो. ठीक आहे. हे बघा आता डावपेचाच्या दृष्टीने भारताचे स्थान, साधन सामुग्री. ठीक आहे, साधन सामुग्री नंबर 2 व्यापाराचा मुद्दा आहे. बघा डावपेचाच्या दृष्टीने भारताचे स्थान, साधन सामुग्री, भारताचे स्थान, विस्तार, आकार आणि विविध आर्थिक सामुग्री इत्यादी किनारपट्टीच्या राज्यामुळे इतर देशांवर आर्थिक वर्चस्व प्रस्थापित करण्यास मदत झालेली आहे. म्हणजे इतर देशांवर आर्थिक, श्रीलंकेवरती आर्थिक वर्चस्व प्रस्थापित करण्यास भारताला मदत झालेली आहे. व्यापार, जगाच्या सागरी मार्गावर भारताचे प्रभुत्व आहे, कारण भारताचे स्थान हिंदी महासागराच्या उत्तर टोकाजवळून पूर्व गोलार्धाच्या मधोमध गेले आहे.
जगातील विविध देशांशी व्यापार वृद्धिंगत होण्यास मदत होत आहे. त्याचबरोबर हिंदी महासागर जगातील कोणत्याही देशाच्या दरम्यान प्रतिबंध अटकाव बनला नाही आहे. निरनिराळ्या देशाशी राजकीय संबंध प्रस्थापित होण्यास सहाय्य झालेले आहे, जसं चायना, श्रीलंका, इतर नेपाळ आणि जे सागरी जे देश आहेत, सर्वात बेस्ट उदाहरण श्रीलंका म्हणू शकतो. अशा प्रकारचे देश. डावपेचाच्या दृष्टीने, डावपेच म्हणजे जे आर्थिक डावपेच झाले, जे धनसंपत्तीच्या बाबतीमध्ये झाले ते आर्थिक डावपेच. सागरी वर्चस्व बघा, सागरी वर्चस्व हिंदी महासागरातून युरोपातून प्रगत आणि आशियातून, म्हणजे हिंदी महासागरातून आणि युरोपातून जे प्रगत देश आहेत आणि जे विकसित देश आहे, हे जे युरोप आणि आशिया जे विकसित देश विकसनशील देशांकडून जो व्यापार आहे तो सागरी मार्ग आहे. भारताच्या किनारपट्टीला स्पर्श करून जातात. पश्चिम किनारपट्टी आशिया, आफ्रिका, युरोपातील देशांकडे, आशिया, आफ्रिका, युरोपातील देशांकडे. पश्चिम किनारपट्टी बघा, आशिया, आफ्रिका, युरोपातील देशांकडे जातात पश्चिम किनारपट्टीचे रस्ते. आणि पूर्व किनारपट्टीची वाहतूक कुठे जाते? आग्नेय, न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया, फिलिपाईन्स. फिलिपाईन्स हा देश तांदूळाचा उगम फिलिपाईन्स या देशापासून झालेला आहे, हे लक्षात ठेवा. चीन, जपान, सोयाबीनची निर्मिती चीन देशापासून उगम झालेला सोयाबीनचा, ते लक्षात ठेवा. जपानमध्ये सर्वात जास्त खाद्यपदार्थ खाल्ले जातात, लक्षात ठेवा. इतर देशांकडे पुन्हा पूर्व किनारपट्टीकडून रस्ते जातात. भारतीय सागरी किनारपट्टीची लांबी 61 म्हणजे 6100, 6500 किंवा 6100, 6100 किलोमीटर म्हणजे 61 भारताला सागरी किनारपट्टी 6100 किमी, 6100 लक्षात ठेवा, लक्षात राहील. 6100 किमी पूर्व उभी बेटे मिळून 7517 किमी, किती? 6100 व बेटे मिळून 7517 किलोमीटर. जगातील कोणत्याही देशाला इतकी मोठी सागरी किनारपट्टी लाभलेली नाही जितकी भारताला लाभलेली आहे, बरोबर आहे का? जगातील कोणत्या देशाला इतकी मोठी सागरी सीमा लाभलेली नाही आहे. अरबी समुद्र, बंगालचा उपसागर, हिंदी महासागर मिळून काय जो भारताच्या पश्चिमेला आहे तो अरबी समुद्र आणि पूर्वेचा बंगालचा उपसागर आणि जो दक्षिण भागातला हिंदीचा महासागर मिळून दक्षिण भारतातला मिळून जेवढी समुद्र किनारपट्टी लाभली 7517 किलोमीटरची, 7517 हे ट्रिक आहे लक्षात ठेवायची म्हणून. सागरी मार्ग हे बघा, भारताचे सागरी मार्ग या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता भारताचे सागरी मार्ग. हे बघा, इंडिया, इंडिया भारताच्या उत्तरेकडे चायना आहे सागरी मार्ग, तो तो भूमार्ग झाला म्हणा. आता हे बघा, इकडे पर्शिया झाला, चायना झाला, जे ब्ल्यू कलरचे लाईन्स आहेत ते सागरी मार्ग आहे. अरबिया जे अरब राष्ट्र आहे, ज्या ठिकाणी मुस्लिम राष्ट्र आढळतात, तिकडून सुद्धा एक जलमार्ग जातो. सोमालिया, सोमालियाहून इथून खूप प्राचीन काळात डाकू येत होते, समुद्र डाकू. या ठिकाणी पण एक रस्ता जातो समुद्री मार्ग. इजिप्तमध्ये सुद्धा हे बघा, या ठिकाणी इजिप्तवरून समुद्री मार्ग जातो. युरोप हे बघा, युरोपमध्ये जातो. युरोप हे प्रगत राष्ट्र, विकसित राष्ट्र आहे आणि जे हे आहेत आपले विकसनशील राष्ट्र आहे. आणि ज्या ठिकाणी जे हिरवं हिरवं दिसत आहे तो जो प्रदेश आहे, म्हणजे जो हिरवा आहे तो आपण म्हणू शकतो का उत्तर प्रदेश आहे आणि वनस्पती निर्मिती झालेली आहे. पण ज्या ठिकाणी जे तुम्हाला जे वाळवंटी प्रदेश आहे त्या ठिकाणी त्याचा कलर थोडा वेगळा दिसत आहे आणि जो वाळवंटी प्रदेश नाही आहे तो तुम्हाला ग्रीन दिसत आहे. ठीक आहे, तर इजिप्त बघा तुम्ही. या ठिकाणी भारताला जो हा जो भारताचा पश्चिम उत्तर भाग आहे, राजस्थानचा भाग आहे, तो पण थोडा वाळवंट, त्याचा कलर थोडा वेगळा दिसत आहे. हा जो आहे इंडियन ओशियन आहे ना, हा जो आहे इंडियन ओशियन्स हा हिंदी महासागर आहे. ठीक आहे, आणि जो भारताच्या दक्षिण म्हणजे पश्चिमेकडील जो समुद्र दिसत आहे तो अरबी समुद्र आणि पूर्वेकडील बंगालचा उपसागर आहे. आणि हे जे छोटे छोटे बेटं दिसत आहे तुम्हाला ते आले नाही तर आता तुम्हाला दुसरा मॅप दाखवतो. हे बघा, भारताचा समुद्र मार्ग बघा तुम्ही या ठिकाणी, या ठिकाणाहून आपलं हे बघा, मुंबईवरून मुंबई, पणजी आणि कोझिकोड या ठिकाणाहून हे बघा बंदर आहे ते महत्त्वाचे. या ठिकाणाहून रस्ते येतात. बरोबर चेन्नई, चेन्नई, तिरुवनंतपुरम दक्षिण भारतामध्ये. त्याबरोबर आर्थिक डावपेचाच्या दृष्टिकोनाचे भारताचे स्थान. हवाई मार्ग, हवाई मार्गाच्या दृष्टीने भारताचे स्थान अतिशय महत्त्वाचे आहे. पश्चिम किनारपट्टी आशिया, पूर्व आशिया, मध्य पूर्व आशिया, आफ्रिका, युरोपातील देशांकडे पाठवण्यासाठी काम करतो पश्चिम किनारपट्टीचा भाग. पूर्व आशिया, आफ्रिकातील देशांकडे, जे देश भारताच्या पश्चिम भागामध्ये आहे. पूर्व किनारपट्टी आग्नेय आशिया, पूर्व किनारपट्टीहून आग्नेय आशिया. आग्नेय आशिया म्हणजे ज्या ठिकाणी जे अंदमान निकोबार येतात ना, ती दिशा ते, ठीक आहे. आग्नेय आशिया नाही, सॉरी सॉरी सॉरी, आग्नेय आशिया म्हणजे आशिया खंड आहे. आग्नेय आशिया म्हणजे भारतच येतो म्हणा. पूर्व आशिया, न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया, जे भारताच्या पूर्वेस देश आहेत हे न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया इतर देशांकडे जाणारे हवाई मार्ग भारतातून जातात. राजकीय भारताचे मध्यवर्ती स्थान, विशाल हिंदी महासागर. हिंदी महासागर हा भारताच्या दक्षिणेकडील भागामध्ये जायला मिळतो. भू राजकीय व आर्थिक महत्त्व. वरील कारणामुळे युरोपातून ब्रिटिश व पश्चिम आशियातून मुस्लिम आकर्षित झाले. त्यांनी अनेक वर्ष भारतावर राज्य केले. हे बघा, युरोपातून व ब्रिटिश पश्चिम आशियातून मुस्लिम आकर्षित झाले, त्यांनी अनेक वर्षे भारतावर राज्य केले, म्हणजे आजच्या अफगाणिस्तानच्या भागातील, ठीक आहे. ब्रिटिश राजवट. भारत ब्रिटिश साम्राज्याच्या मुकुटातील रत्न समजला जात होता. भारत ब्रिटिशाच्या मुकुटातील रत्न समजला जात होता. आज हे वैभव ब्रिटिशांना भारताच्या आदर्श स्थानामुळे प्राप्त झालेले आहे. भारताचे आदर्श स्थानामुळे. हे बघा, सापेक्ष स्थान प्रस्तावना हे तुलनात्मक स्थान आहे. विविध बाबतींच्या सहाय्याने इतर देशांच्या तुलनेने व्यक्त करता येते. उदाहरणार्थ स्थान, सीमा, क्षेत्रफळ, घटक राज्य, भूरचना, समुद्रकिनारा, नद्या, मृदा, जमीन, हवामान, नैसर्गिक वनस्पती, प्राणी जीवन, खनिजे, पशुसंपत्ती, मासेमारी, पिके, उद्योगधंदे, लोकशाही प्रधान देश, लोकसंख्या, वाढीचा दर, जन्म मृत्यू दर, लोकसंख्येमधील घनता, धर्मसंस्कृती, वाहतूक, जलवाहतूक, हवाई वाहतूक, व्यापारी. हे बघा, स्थान व सीमा. स्थान आहे. भारत जगातील सर्वात मोठ्या आशिया खंडाचा दक्षिण भागामध्ये आहे. कुठे आहे भारत? आशिया खंडाच्या दक्षिण भागामध्ये. पूर्व पश्चिम बाजूस समुद्र आहे आणि दक्षिण भागात पण समुद्र आहे. अरबी समुद्र, बंगालचे उपसागर, हिंदी महासागर. उत्तरेस हिमालय पर्वत आहे. सीमा वैशिष्ट्ये. नैसर्गिक सीमा चीन वगळता इतर दुसऱ्या देशांना नाही. जसे तिबेटचे पठार हे भारताचे नैसर्गिक सीमा म्हणून ओळखले जाते. नैसर्गिक वैशिष्ट्याचे स्थान, क्षेत्रफळ.
ते आठवतं का?
भारताचे क्षेत्रफळ
कसं काय संपलं रे बॅगचं?
32,47,87 सध्या 42,87,263 चौरस किलोमीटर आहे.
काहून का बरं? का बरं होतं?
3287 263 चौरस किलोमीटर, 3287 263 चौरस किलोमीटर, 3287 263 चौरस किलोमीटर. जगात सातवा क्रमांक आहे. तर ते रशिया, कॅनडा, चीन संस्थेने ब्राझील व ऑस्ट्रेलिया इत्यादी सहा देश आहेत. कॅनडा एक तृतीय व रशियाचा एक पंचांश.
कॅनडाच्या एक तृतीय वर्षाच्या पंचांश, पाकिस्तानपेक्षा 4 पट, जपानपेक्षा 8 पट, ग्रेट ब्रिटनपेक्षा 12 पटीने मोठा आहे. घटक राज्य. भारतात 29 घटक राज्य व 7 केंद्रशासित प्रदेश आहे. 28 आहे, चुकलेला आहे. संस्थांपेक्षा नेहमी म्हणजे 52 घटक राज्य आहे. भूरचना. भूरचना पर्वत, पठारी व मैदानी खिंडी, डोंगर दऱ्या, टेकड्या व समुद्र किनारपट्टी आहे. पर्वतीय भाग 29.3%, मैदानी भाग, पर्वतीय भाग 29.3%, मैदानी भाग 43%, मैदानी भाग 43%, पठारी भाग 27.7%, पठारी भाग 50,000 चौरस किलोमीटर. इतर भागांचे NKJ Jammu and Kashmir, Jammu and Kashmir 8611 metre. Khardungla खिंड 6533 मीटर. जगातील सर्वात उंचीवर पश्चिमेकडे वाळवंट भाग, आजूबाजूस लहान मोठी 247 बेटे. समुद्र किनारा. भारताला विस्तृत समुद्र किनारा व तिन्ही बाजूस समुद्र किनारा आहे. तसं पश्चिम, पूर्व आणि दक्षिण. समुद्र किनाऱ्याची लांबी 75 16.6 किलोमीटर आहे. 75 16.6, 75 17 किलोमीटर. सर्व बेटे धरून 75 17 किलोमीटर. नद्या. लहान मोठ्या अनेक नद्या भारतात उगम पावतात. उदा गंगा 2500 किलोमीटर, गंगा नदी, ब्रह्मपुत्रा नदी 2900 किलोमीटर, यमुना, सतलज, रावी, झेलम, गंगा. जगातील आफ्रिका खंडात नाईल नदी जगातली सर्वात मोठी नदी 6650 किलोमीटर. दक्षिण अमेरिका खंडात ॲमेझॉन नदी, दक्षिण अमेरिका खंडात ॲमेझॉन नदी 6437 किलोमीटर. उत्तर अमेरिकेत मिसिसिपी नदी 37.79 किलोमीटर. उत्तर अमेरिकेत. ठीक आहे, या ठिकाणी लेक्चर समाप्त होत आहे. समोरची माहिती पुढील व्हिडिओत देण्यात येईल.